नवग्रहांची संपूर्ण माहिती. नवग्रह हे हिंदू धर्मातील नऊ प्रमुख ग्रह आहेत, ज्यांचा उल्लेख वेद, पुराणे आणि ज्योतिषशास्त्रात सापडतो. हे ग्रह व्यक्तीच्या जीवनावर आणि संपूर्ण ब्रह्मांडावर प्रभाव टाकतात अशी श्रद्धा आहे. त्यांचे महत्त्व, गुणधर्म आणि प्रभाव समजून घेणे खूप आवश्यक आहे. चला तर मग नवग्रहांविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. सूर्य स्थान. नवग्रहात सूर्य हा राजा मानला जातो. महत्त्व: प्रकाश, ऊर्जा, आत्मा आणि प्रतिष्ठेचा कारक ग्रह आहे. रंग लालसर केशरी. दिवस रविवार. देवता सूर्यनारायण. राशीचा प्रभाव सिंह राशीचा स्वामी. गुणधर्म आत्मविश्वास, नेतृत्व, आरोग्य आणि महत्त्वाकांक्षा वाढवतो. पूजा: तांब्याच्या भांड्यात पाणी भरून अर्घ्य देणे शुभ मानले जाते. चंद्र स्थान मन आणि भावनांचा कारक ग्रह. महत्त्व: चंद्र आपल्या मनावर आणि मानसिक स्थितीवर प्रभाव टाकतो. रंग पांढरा. दिवस सोमवार. देवता महादेव. राशीय प्रभाव कर्क राशीचा स्वामी. गुणधर्म शांती, कल्पनाशक्ती आणि स्थिरता प्रदान करतो. पूजा: दूध, तांदूळ आणि शुभ्र फुलांची पूजा केल्यास मानसिक शांती मिळते. मंगळ स्थान पराक्रम आणि युद्धाचा देव. महत्त्व शारीरिक शक्ती, साहस आणि ऊर्जा प्रदान करतो. रंग लाल. दिवस मंगळवार. देवता हनुमान. राशीय प्रभाव मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी. गुणधर्म संघर्ष, धाडस आणि निर्णय क्षमता. पूजा: हनुमानाची उपासना केल्यास मंगळाचे वाईट प्रभाव कमी होतात. बुध स्थान बुद्धिमत्ता आणि व्यापाराचा कारक ग्रह. महत्त्व संवाद, विचारशक्ती आणि तर्कशक्ती वाढवतो. रंग हिरवा. दिवस बुधवार. देवता भगवान विष्णू. राशीय प्रभाव मिथुन आणि कन्या राशीचा स्वामी. गुणधर्म ज्ञान, वाणी आणि वैचारिक स्थिरता. पूजा: तुळशीचे पान अर्पण करणे लाभदायक ठरते. गुरु स्थान धर्म, शिक्षण आणि ज्ञानाचा देव. महत्त्व अध्यात्म, समृद्धी आणि विवेकाचे प्रतीक. रंग पिवळा. दिवस गुरुवार. देवता बृहस्पती. राशीचा प्रभाव धनु आणि मीन राशीचा स्वामी. गुणधर्म सकारात्मकता, धर्मपरायणता आणि यश. पूजा: पिवळ्या फुलांनी आणि चण्याच्या डाळीने पूजा केल्यास शुभ परिणाम मिळतात. शुक्र स्थान कला, प्रेम आणि सौंदर्याचा कारक ग्रह. महत्त्व वैभव, ऐश्वर आणि भौतिक सुखाचे प्रतिनिधित्व. रंग चमकदार पांढरा. दिवस शुक्रवार. देवता लक्ष्मी. राशीय प्रभाव वृषभ राशी आणि तुला राशीचा स्वामी. गुणधर्म जीवनात समृद्धी आणि आनंद निर्माण करतो. पूजा लक्ष्मीची पूजा आणि शुभ्र वस्त्र अर्पण करणे फायदेशीर ठरते. शनी स्थान न्याय, कर्म आणि प्रतिशोधाचा देव. महत्त्व शिस्त, संघर्ष आणि संयम यांचे प्रतीक. रंग गडद निळा. दिवस शनिवार. देवता शनिदेव. राशीय प्रभाव मकर आणि कुंभ राशीचा स्वामी. गुणधर्म व्यक्तीला जीवनात संघर्ष पण त्याचवेळी शहाणपणही देतो. पूजा काळे तीळ आणि तेलाने शनिदेवाची पूजा केल्यास शनीच्या दशेचा प्रभाव कमी होतो. राहू स्थान छायाग्रह, भ्रम आणि धोरणाचा देव. महत्त्व रहस्य, आकांक्षा आणि अपारंपरिक विचारांचा प्रतिनिधी. रंग निळसर आणि राखाडी. दिवस सोमवार आणि शनिवार. देवता दुर्गादेवी. राशीय प्रभाव राहू कोणत्याही राशीवर अवलंबून त्याचा प्रभाव बदलतो. गुणधर्म व्यक्तीच्या मनावर भ्रम आणि अशांतता निर्माण करतो. पूजा दुर्गेची उपासना करून राहूचे वाईट परिणाम कमी करता येतात. केतू स्थान मोक्ष आणि अध्यात्माचा कारकग्रह. महत्त्व वैराग्य, आत्मज्ञान आणि आध्यात्मिक उन्नती. रंग पांढरा आणि करडा. दिवस मंगळवार आणि शनिवार. देवता गणेश. राशीय प्रभाव केतू देखील राशीच्या स्थानानुसार वेगवेगळे प्रभाव दाखवतो. गुणधर्म व्यक्तीला संसारापासून दूर करून अध्यात्माकडे वळवतो. पूजा गणपतीची पूजा केल्यास केतूच्या दशेचा प्रभाव सौम्य होतो. ग्रहांचे वाईट प्रभाव कमी करण्यासाठी नवग्रह शांती पूजा केली जाते. ग्रहांच्या कृपेने जीवनात यश मिळवण्यासाठी नवग्रह स्तोत्राचे पठण लाभदायक असते. ग्रहांचा प्रभाव कमी किंवा वाढवण्यासाठी संबंधित रत्न परिधान करण्याचा सल्ला दिला जातो. नवग्रहांचा प्रभाव आणि जीवनाचे संदेश. नवग्रह फक्त ज्योतिषशास्त्रातच नाही तर मानवाच्या जीवनातही महत्त्वाचे स्थान राखतात. ते आपल्याला जीवनातील चांगल्या आणि वाईट काळाचे प्रतिबिंब आहेत. चांगले कर्म, शिस्त आणि भक्ती याने ग्रहांचा चांगला प्रभाव साधता येतो. नवग्रह आपल्याला कर्माचे महत्त्व शिकवतात आणि जीवनातील शिस्त व संयमाचा संदेश देतात.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.